पाचशे अठ्ठेचाळीस डी हा राज्यमार्ग बनला मृत्यूचा मार्ग. राज्य मार्ग मार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी चे काम चालक आहे परती गुत्तेदार त्यांनी रोड खांदला खरा, पण त्यावर अजून काहीच काम केलेले नाही. आजचा रस्त्यावर चालण्याचे मुश्किल होऊन गेल बसले आहे. या मार्गावर चालताना दिवसा लाईट लावायची वेळ आली आहे. या मार्गावर लिंबागणे मांजरसुंबा ते लिंबागणेश चालताना असे वाटते की आपण रोडने चालतो की धुळीत चालतो हेच का कळत नाही. चालताना व दुचाकी चालवताना आंधळ्या माणसासारखे डोळे झाकून चालावे लागते. स्थानिक येथील स्थानिकांचे म्हणणे आहे की रस्त्यावर रोज जीव मुठीत घेऊन चालावा लागतो. एवढेच नाही तर या रोडवर अपघात सुद्धा झाल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. MBP Maharashtra माझा या चॅनलचे संपादक व कॅमेरामन बातचीत करतानाचा व्हिडिओ पाहत रहा. MBP Maharashtra माझा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आज पाचशे अठ्ठेचाळीस डी या राज्यमार्गावर आलेलो आहोत. या ठिकाणी लोकांचे ह्या धुळीमुळे बरेचसे म्हणजे ॲक्सिडेंट होऊ लागले आणि ह्या धुळीचा फार लोकांना त्रास होऊ लागला. त्यासाठी या ठिकाणी एक माणूस पण गेलेला आहे. तर आता हे लोक आपल्या आपण यांची मुलाखत घेणार आहोत. आहेत मोटरसायकल स्वार, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या रस्त्याने आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
ह्या रस्त्याने येता वेळेस इतका धुरळा डोळ्यात इतकं जळजळ करतंय आणि येताना आपल्याला गाडी तर सरळ चलतच नाही. मेन गोष्ट गाडी नुसती धडधड धडधड करीत चालते, मणक्याला सध्या त्रास व्हायला लागलाय. ह्या रस्त्याने
म्हणजे मणक्याच्या आजाराबरोबर डोळ्यांचे पण आजार वाढू शकतात आणि धुळीमुळं
डोळ्यांचे सध्या आजार वाढायला लागले टोटल. आजार कुठला बी होऊ शकतो ना धुळीमुळं.
आता आपण एक वयस्कर आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, सांगा, रस्त्याने आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
नम नमस्कार. अ- असा त्रास होतोय की गाडी कुंकड आम्हाला चालते, मोरून समोरून जर वार आलं तर रस्ता च- खड्डे चुकवायला सुद्धा आम्हाला अ, हे होतंय. हो, हा, दिसतच नाही हो धुळीमुळं.
म्हणजे दिसतच नाही धुळीमुळं,
आणि एस टी फिस्टी आली तर तुम्हाला सांगतो एकदमच अ, कुंकड गाडी घ्यावा हे आम्हाला बेचैन होतो गाडी घेत चालली.
बरं का? हा नमस्कार. आता आपण हे फोर व्हीलरने आलेत, परंतु त्यांना काय जाणवलं हे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
अक्षरशः या रस्त्याने प्रवास करताना जो प्रवास करतो त्यालाच खरं कळतं की ह्या रस्त्याची काय दुरावस्था आहे. किंवा गाडी वाहन गाडी सरळ अजिबात चलत नाही, स सस्पेन्शन खराब होते. एखादा टिप्पर जर समोर चाललं तर मोठमोठे खडे उडून येतात. म्हणजे गाडी नेताना सुद्धा असं वाटतंय की या रस्त्याने गाडी सुद्धा न्यायसारखी नाही, फोर व्हीलर सुद्धा न्यायसारखी अशी अवस्था आहे. नेऊ वाटत नाही या रस्त्याने फोर व्हीलर सुद्धा, कारण की गाड्या काही फास्ट चालतात, इतक्या फास्ट चालतात की पाठीमागून येणारा जाणाऱ्याला सुद्धा लक्षात येत नाही. समोर जर दोन गाड्या चालत असल्या तर रस्ता सुद्धा दिसत नाही, इतका धुरळा आहे या रस्त्याला.
आपल्याला काय बोलाय?
का अतिशय हा रस्ता खराब आहे. लोकाला बरेच आजार हो होण्याची शक्यता आहे. मणक्याचे आजार होऊ लागलेले, धुळ तो धुळीमुळं फुफ्फुसाचे आजार होऊ लागलेले आहेत.
आपलं नाव सांगा.
मी सोनवणे मधुकर,
गाव?
गाव लिंबागणेश.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या रस्त्याने प्रवास करत असताना धुळीचा तर प्रामुख्याने त्रास होतोय, पण त्याच्यामुळे अनेक आजारांना सुद्धा बळी पडण्याची दाट शक्यता दिसून येते आहे. आणि रस्त्याच्या बाजूला बऱ्याचशा काही शाळा आहेत, तर त्या शाळेमध्ये सुद्धा या धुळीचा विद्यार्थ्यांना त्रास होतोय. तर त्याच्यासाठी लवकरात लवकर रस्ता हा दुरुस्त करणं हे विद्यार्थ्याच्यासाठी आणि या परिसरातल्या लोकांच्या आरोग्यासाठी चांगलं राहील असं मला वाटतं.
वाटतंय बघा, थर्ड क्लास रस्ता आहे. गाडीचं पूर्ण मेंटेनन्स निघायला लागले, टायरची वाट एकदम पूर्णपणे लागायला लागली.
टायरची वाट आणि गाडी म्हणजे फोर व्हीलर असून पण त्रास व्हायला लागलाय.
फोर व्हीलर असून टू व्हीलर वाल्याचे तर किती हाल असते ना.
त्याचं काय हाल असेल बघा. म्हणजे गाडी जसं गाडीला फुल मेंटेनन्स आहे म्हणा ना.
पूर्णपणे ते ऐंशी टक्के मेंटेनन्स या रस्त्यामुळे गाडीला यायला लागली.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, लवकरात लवकर यावर रस्ता.
नुसतं रस्त्यामुळे व्यवस्था व्हावा ह्याची.
ठीक आहे, ओके.
गुत्तेदार आहेत औरंगाबादचे, त्यांनी काम घेतलेलं आहे.
हां,
त्यांना आम्ही उकरून देत नव्हतो ते हे, तर ते म्हणले आम्ही एक साईड पूर्ण करणार आहेत, मांजरसुंबाचे पाठवता.
हम्म.
तर ते एक म्हणजे एक वर्षाच्या पुढं झालं त्यांना काम उकरून ठेवलेलं, तरी का काहीच नाही आणि नुसतं उकरून ठेवलंय तिथून आमची ससेवाडीची.
तरी पूर्ण नाही. गाव कोणतं? ससेवाडी.
हां, आणि फुफुट्यामुळं लोक इतके पडले त्याच्यातून, ॲक्सिडेंट इतके झाले त्याचे की हातपाय मोडलेत, कुणाचे जीव गेले ते.
अहो, या कामावाल्याचेच वाहन एवढे फास्ट चालतात ना,
खंडाळ्याचा एक माणूस पण मेले इथं.
हां.
पाठीमागे चालता येत नाही मोटरसायकलला. मोटरसायकलला पाठीमागे चालता येत नाही, काही दिसत नाही.
म्हणजे पुढून गाडी आली तरी पुढचं ते,
हा, काही दिसत नाही. दिवसा लाईट लावून चालावं लागतं या रस्त्याने.
म्हणजे इतका म्हणजे धुळीचा त्रास.
हा,
आणि पिका पिकाची तर एवढे नुकसान झालेले आहे.
आमच्या गावातलं एक बिलाचा माणूस मेला ह्या रस्त्याला.
हां.
ह्या रस्त्यामुळं साहेब तुम्हाला सांगतो, एक तर लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण व्हायला लागला आहे धुळीमुळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोटरसायकलवर असतील किंवा जे लोक चलत चालतात त्यांना असतील, एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की धुळीत समोर एक गाडी जर समोर गेली, एस टी असेल किंवा मोठी एखादी गाडी असेल, त्याच्यासमोर जर गाडी गेली की त्याच्या पाठीमागे एवढा धुरळा असतो की त्याच्यातून माणूस समोर काय चालतंय काय कोण चालतंय हे दिसत सुद्धा नाही. आणि त्याच्यामुळं नाकातोंडातून जर ते धुरळा लोकांच्या शरीरात गेला त्याचे परिणाम आरोग्यावर सरळ होणार आहेत. त्याच्यामुळं आम्ही त्याला आज काम अडवलं होतं. आम्हाला हे काम लवकरात लवकर करावं असं आम्ही तुमच्या माध्यमातून कलेक्टर साहेबापर्यंत पोहोचावं आणि हे काम त्यांनी कलेक्टर साहेबांनी येऊन इथं कामाची पाहणी करावं. आणि दुसरी गोष्ट, हे जे पूल आहे चालू आहे सध्या, ह्या पुलाची उंची आहे, हा जो पूल आहे ह्याची उंची नॅशनल हायवे अथॉरिटीने जे हे केलेलं आहे ते एकदम चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. कारण इथं समोरच एक डॅम आहे, तलाव आहे एक, पाझर तलाव. पाझर तलावाची उंची आहे ह्याच्यापेक्षा जवळपास या पाच फूट जवळपास उंच असेल. ही जर आता ता सांडवा आपण हे केला तर ह्या सांडव्यातून पाणी जर हे केलं तर ह्याच्यावर लेवल होईल पाण्याची.
पाणीच बसणार. म्हणजे सांडवा जर पाण्याने भरला तर पुलावर पाणी येऊ शकतं, म्हणजे याची उंची अजून उंच पाहिजे पाहिजे
भरला पुलावर पाणी येऊ शकतं. याची उंची पाहिजे. पण ही कुठल्या ह्यानी म्हणजे माहिती घेतली एन एच आयच्या लोकांनी आणि ती त्याची डिझाईन तयार केली. ही काय गुत्तेदाराची चूक नाही, ही एन एच आयची नॅशनल हायवे अथॉरिटीची चूक आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्या आधारावर ही डिझाईन त्यांना दिली आणि हे काम चालू आहे. कारण ह्याची उंची एवढी आहे तर ह्याची उंची पहा, तुम्ही समोर जाऊन पाहू शकता की तलावाची उंची काय आहे. त्या तलावाच्या उंचीनुसार जर पूल खाली असेल तर पाणी पुलाच्या वरून जाईल ना. आणि तुम्हाला सांगतो ह्याची पूर्ण जमीन आकार झालेली आहे आणि त्याचं कामही लवकरात लवकर सुरू होणार आहे तलावाचं. त्यामुळे तलाव एक वेळेस जर सांडवा तलावाचा हे केला तर ते पा पाणी तसं पावसाळ्यात भरणार, पावसाळ्यात पाणी भरल्यानंतर हे पूल पूर्ण पाण्याखाली जाणार, पाण्याखाली जाणार आणि पूर्ण संपर्क तुटणार.
पाण्यामध्ये जाणार. तुमचा परिचय सांगा.
मी दीपक काळकुडे, मी एक पत्रकारच आहे, सायंकाळ दैनिक सूर्योदयाचा सहसंपादक आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. MBP Maharashtra माझा कॅमेरामन संदीप काळे सोबत मी मुस्तफा पठाण, MBP Maharashtra माझा.